हाय फ्रेंड्स, तर आज आपण करणार आहोत फ्रेंच फ्राईज. त्यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले, त्याची साल काढून घेतली, नंतर ते कट करून घेतले. कट करून झाल्यानंतर थंड पाण्यामध्ये स्वच्छ ते धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर त्याला आपण 90% गरम पाण्यामध्ये मीठ टाकून शिजवून घेणार आहोत. 90% बटाटा शिजल्यानंतर आपण ते बाहेर काढलेले आहेत आणि थंड पाण्यामध्ये टाकलेले आहेत. थंड पाण्यात आपण 5 मिनिट ठेवले होते. त्यानंतर आपण ते काढून घेतले आणि एका सुती रुमालावरती ते सगळीकडे स्प्रेड केले. नंतर ते सुकवून घेतले. त्यातलं मॉइश्चरायझेशन कमी करण्यासाठी कापडाने मी छान पुसून घेतले ते आणि 1 तासभर मी असेच सुकत ठेवले. तुम्ही फॅनच्या हवेखाली सुद्धा ठेवू शकता, त्याने पटकन सुकतात. ते छान सुकल्यानंतर खूप छान क्रिस्पी होतात, त्यामुळे जास्तीत जास्त 1-2 तास तुम्ही ते सुकायला ठेवायचेच. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतले. फुल फ्लेमवरतीच मी फिंगर चिप्स तळून घेतलेले आहेत. आपण फिंगर चिप्स डबल तळणार आहोत. फिंगर चिप्स डबल तळल्यामुळे होतं काय, ते छान क्रिस्पी होतात. तुम्ही पाहू शकता किती छान क्रिस्पी झालेले आहेत. त्याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की त्याचा क्रंचनेस कसा आहे ते. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत पेरी पेरी मसाला. पेरी पेरी मसाल्यामुळे टेस्ट छान येतो, त्याच्यामुळे मी ॲड केला. नंतर मी फिंगर चिप्स शर्विलला खाण्यासाठी दिले, त्यालाही खूप आवडले. त्याने ते मनसोक्त खाल्ले. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.